सोलापूर उत्तरचे लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सोलापूरमध्ये आरोग्यसेवेचा महायज्ञाचं आयोजन पंधरा नोव्हेंबर रोजी शुक्रवार पेठ येथील महावीर मंगल कार्यालय सांस्कृतिक भवन येथे करण्यात आलं आहे. लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांना आरोग्यसेवेचा महायज्ञ आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त प्रवीण दर्गोपाटील मित्र परिवाराच्या वतीने आयोजित केला आहे. शुक्रवार पेठ येथील महावीर मंगल सांस्कृतिक कार्यालय येथे हे शिबिर होणार आहे. या उपक्रमाअंतर्गत नागरिकांना मोफत उपचार, तपासण्या तसेच मोफत आयुष्यमान कार्ड उपलब्ध करून दिले जाणार आहे. या शिबिरामध्ये कॅन्सर, हृदयरोग, बालरोग, स्त्रीरोग, डोळ्यांचे आजार, हाडांचे विकार, पोटाचे व मूत्रविकार, दंतचिकित्सा, त्वचारोग, कान नाक घसा अशा विविध आजारावर तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत सल्ला व उपचार दिले जाणार आहेत, अशी माहिती आयोजक प्रवीण दर्गोपाटील यांनी दिली.
रुग्णालयात नागरिकांना अधिक अ, तेच तर
आव्हान अधिकाधिक लोकांनी याचा लाभ घ्यावा.
गरजू लोकांनी गरजू लोकांनी.
ही तर या ठिकाणी गरजू लोकांनी ज्या अ, मोठ्या आजार असतील किंवा काही आजार माहीत नसतात, समजा आता कॅन्सर हा आजार लपलेला असतो, तर अ, या ठिकाणी आल्यानंतर गरजू लोकांनी या ठिकाणी येऊन तर आपला उपचार तपासणी करावं, जास्तीत जास्त लोकांनी तपासणी करावं, त्यामध्ये उपचार निघत असेल तर ती योजनेवर पूर्ण त्या अ, जबाबदारी घ्यायला त्या ठिकाणी हे आहे.
ते आयुष्यमान भारत योजनेच्या अंतर्गत येणारे कार्ड नोंदणी पण होणार का इथं?
हो, ह्या ठिकाणी मोफत होणार आयुष्यमान कार्डचं नोंदणी सुद्धा या ठिकाणी.
आयुष्यमान कार्ड होणार का
हो हो होय हो.
आता यावं का तुमच्या कक्षात?
ते पण हो.
तुमच्या कक्षात यावं का म्हणलं?
हे यार बसा की जरा बोल.
सकाळी साडेदहा वाजता आदरणीय अ, शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या हस्ते हा उद्घाटन हा सोहळा होणार आहे. त्यासोबत त्या ठिकाणी उपस्थित अ, किरण मालक देशमुख आहेत आणि राजशेखर हिरेबो आहेत, प्रकाशजी वाले आहेत, अ, अ, मेंगाणे आहेत, असे अ, सोलापुरातील म्हणजे आमच्या प्रभाग आठमधील ते सर्व नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी आपण उद्घाटन सोहळा संपन्न करणार आहे. आणि त्या ठिक- अ, त्यावेळी सहभागी होणारे रुग्णालय जे आहे त्यांचेही प्रत्येक अ, हॉस्पिटलचे प्रमुख जे डॉक्टर आहेत, तर अधि नाही आधार सुपर स्पेशालिटीचे प्रायव्हेट लिमिटेड आधार हॉस्पिटल आहे, अश्विनी ग्रामीण रुग्णालय कुंभारी आहे, छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाचे डीन स्वतः अ, जयकर साहेब त्याच दिवशी उपस्थित आहेत, डॉक्टर चिडुपकर हॉस्पिटलचे अ, डॉक्टर कासलीवाल आहेत आणि र-, रघोजी आहेत, रिजवान हॉस्पिटल, असे अनेक म्हणजे मार्कंडे आहे, ते मोठ-, जे नामांकित हॉस्पिटल या ठिकाणी सोलापुरात आहेत ते सगळ्यांचे प्रमुख डॉक्टर जे आहेत त्या ठिकाणी, अ, व्हिजिटसाठी आणि त्या ठिकाणी उपचारासाठी त्या ठिक-, अ, तपासणीसाठी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
तर या ठिकाणी गरजू लोकांनी ज्या मोठ्या आजार असतील किंवा काही आजार माहीत नसतात, समजा आता कॅन्सर हा आजार लपलेला असतो, तर या ठिकाणी आल्यानंतर गरजू लोकांनी या ठिकाणी येऊन तर आपला उपचार तपासणी करावं, जास्तीत जास्त लोकांनी तपासणी करावं. त्यामध्ये उपचार निघत असेल तर ती योजना पूर्ण त्या जबाबदारी घ्यायला त्या ठिकाणी.
या महाआरोग्य शिबिराचं उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख, माजी नगरसेवक किरण देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार आहे. आरोग्यदायी समाजासाठी या महायज्ञाचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि तो यशस्वी करावा, असं आवाहन आयोजक प्रवीण दर्गोपाटील मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आलं आहे. या पत्रकार परिषदेस माजी नगरसेवक अमर पुदाले, गुरुनाथ निंबाळे, सचिन कुलकर्णी, मोहनराव क्षीरसागर, श्रीशैल सास्तूर, रवी आतनुरे, श्रीनाथ गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.